जिल्हा परिषदेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाने प्रत्येक महिन्यात आनंददायी निवृत्ती वेतन योजना राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात सेवानिवृत्त झालेले अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा आज दिनांक 5 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषदेच्या सभागृहात पार पडला. या प्रसंगी मार्गदर्शन करताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सर्व सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन करून पुढील आयुष्याकरिता शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम शिक्षकांनी केले आहे. ठाणे ग्रामीण भागात 35 वर्षापेक्षा अधिक काळ कामकाज केल्याबद्दल सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांचे अभिनंदन केले. यावेळी सामान्य प्रशासन विभागातील सहाय्यक प्रशासन अधिकारी कल्पना तोरवणे, सहाय्यक प्रशासन अधिकारी श्रीकांत खंडागळे, कनिष्ठ अधिकारी मनोज देवकर, कनिष्ठ प्रशासन अधिकारी शंकर आरे तसेच जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे यांच्या शुभ हस्ते 20 सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, पेन्शन आदेश देऊन सन्मान करण्यात आला. केंद्रप्रमुख किशोर भोईर यांनी जिल्हा परिषदेत सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार कार्यक्रम नियोजन केल्याबद्दल आभार व्यक्त केले. विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी कामकाज करण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांना आज विविध क्षेत्रात काम करताना पाहून काम केल्याचे समाधान त्यांनी व्यक्त केले. जानेवारी महिन्यातील शिक्षक विभाग प्राथमिक 6, बांधकाम विभाग 2 असे एकूण 8 अधिकारी व कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. तर फेब्रुवारी महिन्यातील शिक्षक विभाग प्राथमिक 9, आरोग्य विभाग 2, बांधकाम विभाग 1 असे एकूण 12 अधिकारी व कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. असे एकूण 20 सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान सोहळा आज पार पडला. विस्ताराधिकारी शिक्षण, प्राथमिक प्राथमिक <clears throat> शिक्षण केंद्रप्रमुख, पदवीधर शिक्षक, आरोग्य सेविका, आरोग्य सहाय्यक, कनिष्ठ अभियंता, मैल कामगार या पदावरील अधिकारी व कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.